Force fitness Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त जिम फोर्स फिटनेस. 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
मी शिवसेना स्थापन झाल्यापासून त्या शिवसेनेचा शिवसैनिक म्हणून आज तागायतपर्यंत काम करत आहे आणि आज उद्धव साहेबांचा वाढदिवस आहे, त्यांना मी माझ्या हार्दिक शुभेच्छा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त गडहिंग्लज शहरामध्ये आज शिवसेना उबाठा गटाचे गडहिंग्लज तालुका प्रमुख अजित पांडुरंग खोत यांच्या मार्फत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. कितवं रक्तदान तुझं आहे?
माझं आता तिसरं. साहेबांच्या ह्याच्यासाठी कॅम्प भरवलाय म्हणून करायचं.
साहेबांसाठी रक्तदान करतोय.
सहावं.
सहावं.
इमर्जन्सी कुणाला असेल तरी आम्ही करतो, कारण की रक्तदान हे श्रेष्ठदान असल्यामुळे त्यामुळे करतो.
गरीब लोकांना वगैरे मदत होते रक्तदानामुळे.
8-10 वेळा केलंयस?
कॉलेजला असल्यापासून करतो.
कॉलेजला असताना काय म्हणजे एम काय तुझा आहे रक्तदान करण्याचा?
ज्यांना गरज आहे त्यांना मिळेल.
10 वेळा तरी केला असेल मॅडम.
10 वेळा.
रक्तदानासारखं दान कोणतंही नाही, सर्वश्रेष्ठ दान आहे. मी आर्मी मॅन असल्यामुळे रक्ताची किंमत मला माहीत आहे आणि त्या रक्तामुळे किती जीव वाचू शकतात त्याच्यामुळेच मी रक्तदान करतो. आणि मराठा रेजिमेंटमध्ये असल्यामुळं मराठ्यासाठी जीव झुरतोय त्याच्यासाठी हे रक्तदान केलं.
मराठी माणूस म्हणून तुम्ही रक्तदान करताय?
केलं, एक रक्तदान केलं.
या रक्तदान शिबिराला युवकांबरोबरच युवतींचाही भव्य असा प्रतिसाद मिळाला.
शिवसेना युवासेना वाढीसाठी सदैव युवक आम्ही उद्धव साहेबांसोबत व आदित्य साहेबांसोबत सदैव पाठीशी राहू.
माझा तर मॅडम सहाव्यांदा रक्तदान आहे हे. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस असल्यामुळे आज गडहिंग्लजमध्ये हा रक्तदान शिबिर कार्यक्रम ठेवला होता. तर आम्ही युवा तरुण पिढी सहखुशीने आम्ही रक्तदान करायचे आलेलो आहे.
दुपारी 2 वाजेपर्यंत 221 रक्तदात्यांनी रक्तदानाचे कर्तव्य बजावले.
सातवं.
सातवं रक्तदान कशाबद्दल केलायस तू आज?
साहेबांच्या वाढदिवसानिमित्त.
उद्धव साहेबांच्या वाढदिवसासाठी रक्तदान. कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय ना? थांबायचं नाही. Very good.
रक्तदान श्रेष्ठदान.
भरपूर वेळा.
म्हणजे लक्षात सुद्धा नसेल इतक्या वेळा.
नाही नाही हो.
गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यामध्ये झालेल्या आतापर्यंतच्या शिवसेनेच्या रक्तदान शिबिरांमध्ये सर्वात भव्य असे रक्तदान शिबिर संपन्न झाल्याच्या भावना यावेळी काही जुन्या जाणत्या शिवसैनिकांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केल्या. रक्तदान आहे बाळा तुझे?
पहिलं.
पहिलंच रक्तदान.
माझ्या रक्तदानामुळे एखाद्याचा जीव वाचू शकतो, याच्यासाठी रक्तदान करावं.
आजपर्यंत मी शिवसेनेमध्ये काम करत असताना बऱ्याच वेळा रक्तदान शिबिर घेतला, परंतु आतापर्यंत रक्तदान शिबिरमध्ये हे मोठ्या प्रमाणात हे आजचं रेकॉर्ड झालं आहे, हे मला अभिमान वाटतो.
या रक्तदान शिबिराला गडहिंग्लज तालुक्यातील ग्रामीण भागातून आणि शहरातून मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या कित्येक निष्ठावंत शिवसैनिकांना, जुन्या जाणत्या शिवसैनिकांना भेटण्याचा आज योग आला. त्यातीलच एक तुकाराम वागराळकर साहेब आपल्या मुलासोबत या ठिकाणी रक्तदान करताना दिसत आहेत.
मी ज्येष्ठ शिवसैनिक तुकाराम वागराळकर, शाखा प्रमुख हसूरवाडी. मी आणि माझा मुलगा सुभाष आम्ही साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करत आहे.
आज आपल्या वडिलांबरोबर रक्तदान करताना काय भावना आहेत तुमच्या?
म्हणजे आमचं शिवसेनेवरचं प्रेमच आहे आणि आमची पण इच्छा आहे की शिवसेनेसाठी मी झटत राहावं.
म्हणजे बाळासाहेबांच्या बरोबर त्यांनी काम केलंच, पण उद्धव साहेब आणि आदित्य साहेबांबरोबर काम करण्यासाठी, शिवसेना वाढीसाठी वागराळकर साहेबांनी आपल्या मुलालाही शिवसैनिक बनवले.
बाळासाहेबांनी जसा कानमंत्र दिला होता, 80% समाजकारण आणि 20% राजकारण आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान, हा कानमंत्र घेऊनच आज आम्ही शिवसेना गडहिंग्लज तालुका आणि ग्रामीण यांच्या वतीनं उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केले.
अजित खोत यांचे नेटके नियोजन, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा त्यांच्यावरील विश्वास आणि त्याचबरोबर त्यांचं खंबीर आणि प्रभावी नेतृत्व गुण यामुळेच हे रक्तदान शिबिर प्रचंड प्रमाणात यशस्वी झाले. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
शेवटच्या क्षणापर्यंत मी शिवसैनिकच म्हणून राहणार, शिवसैनिकच म्हणून राहणार, शिवसैनिकच म्हणून राहणार.